इचलकरंजीत कारखान्यातील कामगाराचा मृत्यू, पोलिसांनी पोलिसांनी तीन आरोपी घेतले ताब्यात. इचलकरंजी येथील शहापूर तारदाळ नाका परिसरात झालेल्या हल्ल्यात एटोलूम कारखान्यातील कामगार संतोष गोपाल पांडा, वय अडतीस, राहणार शहापूर, मूळ राहणार उत्तर ओडिशा, यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात शहापूर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवत तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार संतोष पांडा यांनी आपल्या ओळखीतील काही ओडिशा राज्यातील कामगारांना कारखान्यात कामाला ठेवलं होतं. बुधवारी झालेल्या वादानंतर गुरुवारी सकाळी समझोता झाला होता. मात्र रात्री पुन्हा त्याला शहापूर तारदाळ नाका परिसरात बोलावून संशयितांनी लोखंडी पाईप व लाकडी दांडक्यांना हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या संतोष पांडा यांना नागरिकांच्या मदतीनं आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. घटनेनंतर रुग्णालय परिसरात मोठी गर्दी उसळली होती. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी तातडीनं गुन्हा नोंदवून संशयितांचा शोध सुरू केला. रात्री उशिरापर्यंत तपास सुरू राहून अखेर या प्रकरणातील तिन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.